नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं 2025-26च्या प्रवेश प्रक्रियेसाठी जी प्रवेशपूर्व परीक्षा घेतली जाते, CET exam ज्याला आपण सोप्या भाषेत म्हणूया, त्या संदर्भामध्ये ॲप्लिकेशनसाठीची जी काय प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे. त्या संदर्भातलं एक नोटिफिकेशन ऑलरेडी आलेलं होतं, त्याचा व्हिडिओसुद्धा आपण पोस्ट केलेला होता. ज्या विद्यार्थ्यांना 2025-26च्या सेशनमध्ये फार्मसी, इंजिनिअरिंग, ॲग्री किंवा बिझनेस प्लॅनिंग या चारपैकी कुठल्याही कोर्सला जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्यांना ही CET परीक्षा द्यावी लागते. याची अर्ज प्रक्रिया 30 डिसेंबरपासून सुरू झालेली आहे. अंतिम दिनांक 15 फेब्रुवारी 2025 आहे, परंतु लेट फीस भरून 22 फेब्रुवारीपर्यंत विद्यार्थ्यांना अर्ज प्रक्रिया करता येईल. तुर्तास या संदर्भानं आपण एक व्हिडिओ पूर्वी पोस्ट केलेला होता, परंतु या दरम्यान बऱ्याच जणांनी तो व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यांचा एकच प्रश्न होता, सर, डॉक्युमेंट्स कुठे लागतील? हालाकी काही मुलांनी आपली अर्ज प्रक्रिया पूर्ण केलेली असेल, परंतु बरेचसे विद्यार्थी आहेत की ज्यांच्याकडे काही डॉक्युमेंट्स उपलब्ध नसल्यामुळं बऱ्याच जणांनी अजूनही ॲडमिशन प्रक्रिया म्हणजे रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण केलेली नसेल. तर या व्हिडिओच्या माध्यमातून CETचा फॉर्म भरताना कुठली कुठली कागदपत्र लागतील कॅटेगरीनुसार ते सगळं आपण या ठिकाणी सांगणार आहोत. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. तत्पूर्वी एक नम्र आवाहन, पहिल्यांदा जर आपण यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपल्यापैकी कुणालाही फॉर्म भरण्याच्या संदर्भाने, काउन्सिलिंगच्या संदर्भाने आमची मदत घ्यायची असेल तर तुम्ही आमच्या ऑफिसला नक्की व्हिजिट करू शकता. ऑफिसचा ॲड्रेस, फोन नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी आपल्यासाठी देईलच. तुर्तास महाराष्ट्रामध्ये ज्या वेगवेगळ्या कॅटेगरी आहेत त्यामध्ये SC असेल, ST असेल, ह्या दोन कॅटेगरीसाठी लागणारी कागदपत्र आपण पहिले समजून घेऊ. एखादा विद्यार्थी SC किंवा STमध्ये असेल तर त्यांना बेसिक जे कॉमन डॉक्युमेंट आहेत ते पहिले समजून घ्या. एकतर तुम्हाला पासपोर्ट साईज फोटोग्राफ लागेल, ज्यामध्ये व्हाईट बॅकग्राऊंड बॅक साईडला असलेला फोटो, पूर्ण चेहरा दिसेल असा फोटो, ज्याच्या खाली तुम्ही करंट डेट आणि तुमचं नाव मेन्शन करू शकता, असा पासपोर्ट साईजचा फोटो आणि सिग्नेचर हे सगळ्या कॅटेगरी साठी लागणारे कॉमन डॉक्युमेंट आहेत. त्यानंतर आधार कार्ड, ओळखपत्र म्हणून वेगवेगळे ऑप्शन्स आहेत, पण मोस्टली आधार कार्ड तुम्ही त्या ठिकाणी यूज करू शकता. सगळ्या कॅटेगरीच्या मुलांना हे आधार कार्ड मस्ट असेल. त्यानंतर एक मोबाईल नंबर आपल्याला रजिस्ट्रेशनसाठी लागतो. त्यानंतर एक व्हॅलिड ईमेल ID आपल्याला लागतो. ईमेलचं व्हेरिफिकेशन आपल्याला करावं लागतं. म्हणजे काय, ईमेल ID आणि मोबाईल नंबर ह्या दोन्ही गोष्टी सगळ्या कॅटेगरीसाठी कॉमन असतील. त्यानंतर जे मुलं SC ST कॅटेगरीमध्ये बिलॉंग करतात अशा विद्यार्थ्यांना काय काय लागेल, तर यांना ॲडिशनली त्यांची कास्ट सर्टिफिकेट आणि त्यांची व्हॅलिडिटी सर्टिफिकेट ह्या दोन गोष्टी त्यांना ॲडिशनली आपल्याला त्या ठिकाणी विचारलं जातं. तुमच्याकडं कास्ट सर्टिफिकेट आहे का? तुम्ही येस म्हटलं तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट नंबर टाकावा लागतो. व्हॅलिडिटी आहे का विचारलं तर तुम्हाला व्हॅलिडिटी येस करता येतं. व्हॅलिडिटीचे डिटेल्स आपल्याला मागितले जात नाहीत, परंतु तुमच्याकडं आहे का याची विचारणा मात्र त्या ठिकाणी नक्की होते. यानंतर ज्या इतर कॅटेगरी आहे, इतर म्हणजे कोणत्या, जे की NT1, NT2, NT3, VJNT, SBC, OBC ह्या ज्या कॅटेगरी आहे या कॅटेगरीला नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट विचारलं जाऊ शकतं. तर ते नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आता तुम्ही काढून ठेवावं. मागच्या वर्षी कुणी काढलं असेल त्याची व्हॅलिडिटी जर 31 मार्च 2026 असेल तर ते तुम्हाला या रजिस्ट्रेशन प्रक्रियेसाठी वापरता येईल, ते व्हॅलिड असेल. यानंतर सगळ्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं साधारण जी डेट आहे त्या डेटबद्दल तर 15 फेब्रुवारीची डेट जरी असली तरी तुम्ही लवकरात लवकर ॲप्लिकेशन करावं, कारण जे सेंटर तुम्हाला सिलेक्ट करायचे तर तुम्हाला एकूण 4 सेंटर मेन्शन करायचे आहेत. 4पैकी तुम्हाला जे लोकल तुम्ही राहता तिथलं जर सेंटर असेल तर ते तुम्ही प्राधान्याने निवडू शकता आणि त्यानंतर जे नियरेस्ट लोकेशनचे सेंटर आहे ते तुम्हाला आता निवडण्याची संधी आहे. अर्थात बऱ्याचदा CETची जी परीक्षा असते ही मॉर्निंग सेशन आणि आफ्टरनून सेशन अशा दोन सेशनमध्ये होते, त्यामुळे बऱ्याचदा मुलांना आउट ऑफ स्टेशनला परीक्षा सेंटर येत नाही. परंतु लवकर तुम्ही फॉर्म भरला तर बाहेर जाण्याचे चान्सेस अगदी संपतात आणि तुम्हाला लोकलला तुम्ही जिथे राहता तिथेच तुम्हाला परीक्षेचं सेंटर हे उपलब्ध होईल. साधारण परीक्षेचा रजिस्ट्रेशनसाठीची प्रक्रिया करत असताना पहिले तुम्हाला इनिशियली तुमचे डिटेल्स फिल करायचे आहेत. 10वीच्या सर्टिफिकेटप्रमाणे किंवा 12वीच्या सर्टिफिकेटप्रमाणे अशा पद्धतीचं ऑप्शन तुम्हाला तिथे उपलब्ध आहे. बऱ्याचदा काय होतं की जर एखादा विद्यार्थी CBSEमध्ये शिकला तर त्याच्या 10वीच्या सर्टिफिकेटवर नाव आणि आडनाव किंवा नाव त्याच्यानंतर वडिलाचं नाव आणि आडनाव अशा फॉर्मॅटमध्ये ते असतं. बऱ्याचदा आधारसुद्धा त्याच फॉर्मॅटमध्ये असतं. परंतु जेव्हा एखादा मुलगा 12वी पास झालेला आहे किंवा तो 10वीचा स्टेट बोर्डचा विद्यार्थी आहे त्याच्या सर्टिफिकेटवर आडनावापासून सुरुवात आहे. मग अशा वेळेस विद्यार्थी आणि पालक खूप कन्फ्यूज होतात. तर कन्फ्यूज होऊ नका, तुम्हाला रजिस्ट्रेशन प्रक्रिया करत असतानाच विचारलेलं आहे फर्स्ट नेम आणि फादर नेम, त्यानंतर म्हणजे फर्स्ट आणि फादर नेम सरनेम तुम्हाला सेपरेटली मेन्शन करायचं आहे, आईचं नाव वडिलांचं नाव तुम्हाला सेपरेटली मेन्शन करायचं आहे आणि फक्त फर्स्ट नेम मागितलेलं आहे. त्यामुळं फॉर्म भरताना या सगळ्या गोष्टीची तुम्ही काळजी घ्या. 15 फेब्रुवारी जरी लास्ट डेट असेल तरी सांगितलेल्या कागदपत्राप्रमाणे लवकरात लवकर तुम्हाला अर्ज करणं शक्य आहे. ज्या विद्यार्थ्यांनी आत्तापर्यंत डॉक्युमेंट काढले नाही, समजा SEBCचे विद्यार्थी असतील, जे मराठा समाजाचं नव्यानं मिळालेलं आरक्षण असेल किंवा EWSचे कॅन्डिडेट असतील, तर त्यांनी ही कागदपत्र लवकरात लवकर अर्ज प्रक्रिया करून उपलब्ध करून घ्यावीत आणि लगेचच जे आहे तर त्या अर्ज प्रक्रियेला सुरुवात करावी. साधारण हे ऑफिशियल डॉक्युमेंट आहेत, शासनाच्या वतीनं मिळतात, तहसील ऑफिसमधनं मिळतात, सेतू सुविधा केंद्रातनं मिळतात. एक वीक साधारण या डॉक्युमेंटसाठीची रिक्वायरमेंट असते. परंतु अजूनही आज आपण 15 जानेवारीला हा व्हिडिओ पोस्ट करतोय. आठवड्याभरात जरी तुम्ही प्रयत्न केला तर एक साधारण 25 जानेवारीपर्यंत सगळे पेपर तुम्हाला उपलब्ध होऊ शकतात. तेव्हाही तुमच्याकडे भरपूर अर्ज पुढच्या ॲप्लिकेशनसाठी त्यानंतरच सुद्धा भरपूर वेळ उपलब्ध आहे. परंतु सगळी डॉक्युमेंट्स आपल्याकडे उपलब्ध असावीत आणि विशेष करून तुमची साईन, तुमचा फोटो ह्या सगळ्या गोष्टी प्रॉपर वेने अपलोड कराव्यात. त्यानंतर तुमचा जो ID proof म्हणून जे डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करताय ते पण व्यवस्थित PDF फॉर्मॅटमध्ये तुम्हाला अपलोड करायचं असणार आहे. एवढे डॉक्युमेंट अपलोड करायचे, बाकी डॉक्युमेंट तुम्हाला विचारले जात नाही. आणि राहिला प्रश्न फीसचा, तर फीस साधारण कॅटेगरीच्या मुलांना साधारण 800 रुपये आहे. बाकीच्या इतर जे कॅटेगरीचे मुलं आहेत त्यात थोडाफार फरक असेल, तर फीस पण फार नाही आहे. परंतु तुर्तास हे जे डॉक्युमेंट्स होते त्याबद्दलची माहिती तुम्हाला मी या ठिकाणी दिली. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास हा व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. 2025-26च्या संदर्भाने ज्यांनाही काउन्सिलिंग जॉईन करायचे असेल, ऑफिस ओपन आहे, ऑफिसला आपण व्हिजिट करू शकता, माहिती घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला पुढचा निर्णय करणं थोडंसं सोपं होईल. ठीक आहे, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.